माणूस माणसासारखा कधी वागतो? जेव्हा आपण गर्दीत उभा राहून एखाद्या गरोदर बाईला किंवा म्हाताऱ्या माणसाला जागा देतो. भाजी विकणाऱ्या बाईला भाजीचा दर कमी न करता त्याच दरात भाजी विकत घेतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर कितीही गडबड असली तरी गाडी थांबवून मदतीला धावून जातो. आपण कितीही श्रीमंत असलो तरी आपल्या नोकरांशी आपुलकीने वागतो. एखादी म्हातारी आजी गजरे विकत असेल तर तिचे सगळे गजरे विकत घेतो. जर तुमचा कोणी अपमान करत असेल किंवा रागवत असेल तर त्यावेळी शांत राहतो. जर तुमच्याकडे कोणी दुसऱ्यांची निंदा करत असेल तर तिथे प्रक्रिया न देता शांत राहतो. जेव्हा एखादा विद्यार्थी बिना तिकीट प्रवास करतो त्यावेळी आपण त्याचे तिकीट काढून देतो. जेव्हा कोणी आपल्याबरोबर बोलण्यास येतो त्यावेळी आपण आपला मोबाईल बंद करून बाजूला ठेवतो. जेव्हा आपण आई वडिलांना आणि जोडीदाराला वेळ देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.